हाय हॅलो नमस्कार, मी अंजली तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी इथं बासमती तांदूळ भिजू घातलेले आहेत. त्यानंतर इथं उभा चिरलेला कांदा तळून घ्यायचा, एक टोकरी कांदा चिरून घ्यायचा. दोन किलोला दोन किलोचं बि बिर्याणी बनवते मी आज. तर ना इथं दोन किलो चिकन आहे, हे हे चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. चिकन पण चिकन स्वच्छ स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यामध्ये ते काळं जे राहतं ना कलिजी, ते ते अजिबात नाही ठेवायचं, कारण त्यांना गिजगिज होतं. त्यानंतर इथं एक गड्डी पुदिना, एक गड्डी कोथिंबीर, थोड्याशा मिरच्या, एक लिंबू एक लिंबू आणि थोडासा कांदा, हे सगळं काही इथं कापून घ्यायचं. कापून घेतल्यानंतर तर आज तुम्हाला बिर्याणीची रेसिपी दाखवण्याचं कारण असं आहे की ना आज ऑर्डर आली होती दोन किलोची, त्यामुळंच म्हणलं चला आज ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी. आणि रोजचं मटेरियल आमचं वीस एक किलो मटेरियल राहत असतं, पण ना म्हणजे मटेरियल जास्त असल्यामुळं ते मला काही एवढा टाईम नाही भेटत व्हिडिओ ते काढायला त्याला. त्यामुळं म्हणलं आज मटेरियल पण थोडं आहे आणि आज काही दुकान पण बंद होती सोमवार असल्यामुळं, तर त्यामुळं म्हणलं चला आज तुमच्यासोबत ही गोष्ट सगळ्या तुम्हाला सगळ्यांना ही दाखवावं. तर इथं रुद्रेश पप्पांना मिरच्या चिरून घेतलेल्या आहे, उभ्या चिरून घ्यायच्या मिरच्या, मिरच्या चिरून घ्यायच्या. त्यानंतर कांदा चिरायचा, दोन कांदे चिरायचे, एक लिंबू चिरायचा. आणि बिर्याणी कोणाकोणाला आवडते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. तर इथं तर बिर्याणीचे दुकान चालू करून सनी आम्हाला निदान दोन तीन वर्ष तरी झाले आहे. पहिले आमची पाणीपुरीची दुकान होती मंदिरावर, तर ना ती आम्ही आता बंद केली. त्यानंतर आता ही दुकान सुरू केले आम्ही. तर ह्या दुकानाला आम्हाला चार पाच वर्ष तर झालेच. तर हे बघा इथं नाही का एक लिंबू अर्ध कापून घेतलेला आहे. हे पूर्ण लिंबू पिळायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. आणि कांदा ब्रिस्त्याला पण कांदा नाही का असा उभाच कापून घ्यायचं बरं का. त्यानंतर आपण वळूया इथं ना मॅरिनेशन करायचं आहे आपल्याला चिकनचं. तर इथं दोन किलो चिकन, त्यामध्ये दही, अद्रक लसणाची पेस्ट, धनी पावडर आणि थोडीशी कस्तुरी मेथी आणि आपलं चवीपुरतं मीठ. आणि याच्यामध्ये ना कांदा पण उभा चिरून टाकायचा. मी सांगितलं आधीच की दोन कांदे उभे चिरून टाकायचे. त्यानंतर खडा मसाला खडा मसाला टाकला आपण त्याच्यामध्ये. त्यानंतर ते चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं सगळं काही एकजीव करून घ्यायचं.
त्यानंतर आपण जो ब्रिस्तासाठी कांदा तळला होता ना तो पण त्याच्यामध्ये टाकून द्यायचा. लाल मिरची पावडर टाकायची त्याच्यामध्ये. त्यानंतर आपण इथं भगुण्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे तांदूळ टाकण्यासाठी. जे आपण तांदूळ भिजू घातले होते ना ते तांदूळ याच्यामध्ये टाकून द्यायचे. आणि यांना आहे ना साधारण ते ऐंशी टक्के शिजून द्यायचं, कारण जास्त शिजून नाही द्यायचं, आपल्याला परत दम पण द्यायचा आहे त्याला, त्यामुळं हे तांदूळ आहे ना जास्त शिजून द्यायचे नाही. हे बघा, तुम्ही बघू शकतात की आपले तांदूळ इथे ऐंशी टक्के शिजलेले आहेत. तर असेच तांदूळ शिजून द्यायचे, कारण की आपल्याला दम पण द्यावा लागतो ना, त्यामुळं तांदूळ आहे ना जास्त म्हणजे गिजगिज होतात. हे बघा, आपण इथं भगोन्यामध्ये आणि का फ्रूट कलर टाकायचा थोडासा, असं पांगून घ्यायचं त्याला भगोन्यामध्ये. आपण जो आधी मॅरिनेट करायला मसाला टाकला होता ना त्यावरती याचा भाताचा थर लावायचा. चिकनचा थर खाली राहतो आणि भाताचा थर हा वरून राहतो. त्यानंतर नाही का पेपर लावून सनी दगड ठेवून द्यायचा. चला बाला.